आता सुरुवात झाली होती आपल्याला संविधान बनवायचं असेल, ठीक आहे, संविधान बनवायचं. मग आता संविधान बनवायचं किंवा समजा जसं आपल्या गावात देवी बी बसवणार असते, आपल्याला गावामध्ये आपण देवी बसवतो तेव्हा काय करतो आपण? मंडळ पाडतो. म्हणजे जसे की आपली काय होती, हे संविधान सभा होती. मग मंडळामध्ये काय असतं रे, आता हा तू सदस्य, तू हे करशील, आता सचिव हे करीन, तो ते करीन, ते ते करीन. मग तसंच आता जशी आपली संविधान सभा भरली तर त्याच्यामध्ये काय केलं गेलं, वेगवेगळ्या समित्यामध्ये गेल्या. काय समित्या? आता समिती म्हणजे काय, तर समिती म्हणजे काय असते, लोकांचा समूह. काय असते? समिती. समिती म्हणजे काय असतं आपलं, तर लोकांचा समूह. लोकांचा समूह, एखादं काम करण्यासाठीचा लोकांचा काय असतो तो समूह. काय असतो तो? एखादं काम करण्यासाठी लोकांचा समूह. मग आता संविधान बनवण्यासाठी काय केलं तर वेगवेगळ्या समित्या आपण बनवल्या. त्या काय की आपल्याला संविधान बनवायचं त्यासाठी आपण काय केलं तर वेगवेगळ्या समित्या की नेमकं पहा हे काम आहे भाऊ तू करशील, त्याबद्दलचं काम दादा तू करशील. नेमकं समज आपलं ते आता समज संविधान आहे, संविधानामध्ये अल्पसंख्याकांबद्दलचे मूलभूत अधिकार किंवा अधिकाराबद्दल काम करणे, तर अधिकाराबद्दलची एक समिती होती. जशी की पाहिजे मूलभूत अधिकार व अल्पसंख्याक समिती कोणाकडे होती? सरदार वल्लभभाई पटेल. कोण होते त्याचे अध्यक्ष? म्हणजे त्यांच्या हाताखाली काही लोक होते, ते सर्व मिळून फक्त कोणतं काम पाहत होते, तर आम्हाला मूलभूत अधिकार आणि अल्पसंख्याकांच्या हक्कासाठी काम पाहायचं असं काम होतं. ठीक आहे. मग समित्या, मग एकूण किती समित्या बनवल्या होत्या रे, हा प्रश्न पहिला. एकूण समित्या, एकूण किती समित्या बनवल्या त्यासाठी तर याच्यावर प्रश्न तुम्हाला किती बनवल्या त्या? 22. किती बनवल्या त्या? 22 समित्या. किती बनवल्या त्या त्यांनी? 22 समित्या बनवलेल्या. किती समित्या बनवल्या त्या? 22. ठीक आहे. आता याच्यामध्ये काही मुख्य होत्या, मग 8 का होत्या मुख्य किंवा मोठ्या? मुख्य किती होत्या? 8. किती समित्या मुख्य होत्या? 8. आणि बाकीच्या उरल्या किती मग सर? 14. 14 कशा होत्या तुमच्या मग? लहान. कशा होत्या? लहान किंवा उप, किंवा आपण म्हणू शकतो त्याला उपसमित्या, बरोबर. 14 कशा होत्या मग? उपसमित्या. समित्या म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल की काय आपल्याला संविधान बनवायचंय, सर्व लोक जमलेले आणि आता काय केलंय लोकांमध्ये काय केलंय, ग्रुप ऑफ पीपल म्हणजे काय त्यांच्या समित्या बनवलेल्या, वेगवेगळ्या लोकांचा ग्रुप केलाय आणि त्यांना वेगवेगळं काम काय दिलंय, वाटून दिलंय. आणि त्या समितीचा काय असतो एक अध्यक्ष पाठ. आता हे लोक असतात, लोकांचा समूह. एक मिनिट हा. काय असतो हा लोकांचा समूह. आणि लोकांचा समूह असला की त्या लोकांचा काय असतो एक अध्यक्ष असतोच. काय असतो या लोकांचा एक अध्यक्ष असतोच. ठीक आहे, या लोकांचा एक अध्यक्ष असतोच. या लोकांचा काय असेल एक, तुला माहिती आहे की सर यांचा काय असेल मग एक अध्यक्ष. ठीक आहे, यांचा काय असेल मग सर एक अध्यक्ष असेल, बरोबर. काय असेल त्यांचा अध्यक्ष. मग तसंच भारतामध्ये सुद्धा काय करायचं होतं आपल्याला संविधान बनवायचं होतं आणि त्या प्रत्येक संविधानामध्ये ज्या काही समित्या बनवल्या, किती समित्या बनवल्या आपण 22, त्या प्रत्येक समितीचा काय होता एक अध्यक्ष. पण या प्रत्येकीच्यावर आपल्याला प्रश्न येत नाही, पोलीस भरतीमध्ये बऱ्याच त्या याच्यावर प्रश्न येतो, तर आपल्याला ते पाहावं. तुमच्या पेपरामध्ये आलाय बऱ्याचदा प्रश्न की घटना समितीचे अध्यक्ष कोण. आता पहिली गोष्ट घटना म्हणजे काय, संविधान. तर मग घटना समितीचे अध्यक्ष कोण राहणार आहे तुला माहिती आहे. मग घटना समितीचे अध्यक्ष, घटना समितीचे अध्यक्ष कोण होते रे? तुला पण माहिती आहे. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आता या तुला समित्या माहिती पडल्या. ठीक आहे, मग आता मुख्य समित्यांमध्ये सर्वात मुख्य समिती कोणती होती सर? प्रारूप समिती. आपण त्याला काय म्हणतो? प्रारूप समिती. काय म्हणतो आपण त्याला? प्रारूप समिती. ठीक आहे, किंवा आपण याला म्हणतो मसुदा समिती. कोणती म्हणतो? मसुदा समिती. बरोबर, सर्वात महत्वाची समिती होती. आता संविधान बनवायचं आपण काय करतोय? काम करतोय. त्या कामाला काय केलंय? वेगवेगळ्या लोकांमध्ये वाटून दिलं की तुम्हाला असं असं काम करणं, हे काम करणं, ते ते काम करायचंय. त्याच्यातली सर्वात महत्वाची मुख्य समिती कोणती ती? तर प्रारूप समिती, किंवा आपण त्याला म्हणतो मसुदा समिती, किंवा याला इंग्रजीमध्ये म्हणलं जातं काय? ड्राफ्ट समिती, ड्राफ्ट कमिटी किंवा ड्राफ्ट. आता याला ड्राफ्टला आपण दुसरा शब्द देतो रिपोर्ट. काय? रिपोर्ट. जसं की पहा, आता ड्राफ्ट किंवा मसुदा किंवा प्रारूप या शब्दाचा अर्थ आपण समजून घेऊ की प्रारूप म्हणजे नेमकं काय, की समजा तुम्ही एखाद्या पुस्तकावर काम करताय, ते काही तर मी तर तुम्हाला म्हणलं की आता एखादी पेपर बनवून दे मला तू. समजा एखाद्या XYZ मुलगा आहे, आता मी अध्यक्ष आहे, मी जर म्हणलं की ठीक आहे मित्र आपल्याला पाय ह्या या टॉपिकवर पेपर बनवणं आहे, पेपर बनवून दे. आता तो काय करेल? पेपर तर बनवेल, पण पेपर बनवेल पण कसा बनवेल? तो आधी कच्चा बनवेल, कारण डायरेक्ट पहिल्यांदा बसताच की पप्पा पक्का पेपर बनवेल का तो? नाही. थोडाफार काय करणार, आधी कागदावर लिहीन की नेमकं हे प्रश्न असा तो तसा, म्हणजे काय मेन करताना चुकी होईल का त्याची? नाही. म्हणजे तो काय करतोय, त्या प्रश्नाचा आधी मसुदा किंवा प्रारूप तयार करतो की असा आपला पेपर राहील. त्याचा काय करतो तो तयार ड्राफ्ट तयार करतो, त्याचा रिपोर्ट तयार करतो किंवा त्याचा काय करतो तो मसुदा तयार करतो. आणि हीच सर्वात महत्वाची समिती होती कोणती? मसुदा समिती. कारण सर्वात महत्वाचं काम यांच्याचकडे होतं, बरोबर. मग या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तुम्हाला सर्वांना माहिती आहे. कोण होते? The man of greatest, बरोबर. कोण होते आपले? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बरोबर. बाबासाहेब आंबेडकर हे कोण होते? आपल्या प्रारूप समितीचे अध्यक्ष होते. आणि यांच्यावरच खूप वेळेस प्रश्न विचारलेला आहे. हे आपल्याला डायरेक्टली पाठ पाहिजे की प्रारूप समितीचे अध्यक्ष कोण होते? कोण होते मग प्रारूप समितीचे अध्यक्ष? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि जवळपास 8 ते 10 वेळेस तुमच्या पेपरामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. पण हे तर तुम्हाला माहिती, मी काहीतरी वेगळं सांगू आपण. प्रारूप समितीची स्थापना कधी झाली रे? स्थापना तर सर प्रारूप समितीची स्थापना झाली 29 ऑगस्ट ऑगस्ट 1947. कधी झाली? 29 ऑगस्ट 1947. यांच्या अधीन प्रारूप बनवण्याचं काम कोणी केलं होतं? एम के मुन्शी यांनी. कोणी केलं होतं? एम के मुन्शी यांनी काय केलं? प्रारूप बनवण्याचं काम केलं. त्यांनी एक संविधान बनवून बी टाकलं, त्याच्यामध्ये 243 आर्टिकल वगैरे होते, पण त्याला मान्यता भेटली का नाही. आणि त्याच्यानंतरच मग काय केली, ती प्रारूप समिती बनवली की भाऊ घ्या तुम्ही आता करा काम. म्हणजे त्यानंतर हा कारभार कोणाच्या हातात दिला होता? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हातात, की तुम्ही बनवा आता. ठीक आहे. मग त्यांनी इथूनच लगेच 30 तारखेपासून कामकाज सुरू केलं. त्याच्यानंतर त्यांनी मस्त ड्राफ्ट वगैरे बनवले. मग ते जे जे ड्राफ्ट बनवते त्याच्यात हळूहळू काय होत, मग चेंजेस करत चालत, सगळ्या गोष्टी ह्या बदलत चालत. मग सर्वात महत्वाची कमिटी कोणती आहे आपली? प्रारूप समिती. आता याच्यामध्ये टोटल किती सभासद होते रे? 7. आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पकडून 7 होते आणि यांच्या व्यतिरिक्त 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 किती होते रे सर? तर व्यतिरिक्त होते 6. किती होते व्यतिरिक्त? 6 लोक होते. कोणाच्या व्यतिरिक्त? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या व्यतिरिक्त किती लोक होते त्याच्यामध्ये? 6 लोक होते. टोटल किती होते? 7. 6 सदस्य, एक अध्यक्ष, एक अध्यक्ष आणि 6 सदस्य, बरोबर, 6 सदस्य. तुम्हाला माहित पडेल याच्यापैकी 2 लोकांनी काय केलं होतं, रिझाईन दिली होती. एकांची तर म्हणजे एकाची डेथ झाली होती आणि दुसऱ्यांनी काय केली ती रिझाईन दिली होती त्यांच्या तब्येतीमुळे. ठीक आहे. आता हे कोणते लोक होते काय तुम्हाला याच्यात दिलेले पूर्णपणे, त्याच्यामुळे परत काही सांगत नाही समजून. पूर्ण प्रारूप समितीबद्दल दिलेलं आहे तुम्हाला, हे एकदा तुमच्या नोट्स मध्ये आलं की तुम्ही लिहून घ्या, तुम्हाला समजेल. फक्त हे जे माधवराव होते ना, यांची काय झाली होती, यांची तब्येत खराब झाली होती. काय झाली यांची तब्येत खराब, बरोबर, कारण याच्यावर प्रश्न आला म्हणून मी तुम्हाला लिहून दिलंय. खालीलपैकी कोणती व्यक्ती ही प्रारूप समितीचे सदस्य न होते? आता लक्षात काढायचं, के एम मुन्शी, कृष्णमाचारी मुन्शी, त्याच्यानंतर अय्यंगर होते, ठीक आहे, अल्लादी कृष्णन अय्यर, अल्लादी कृष्ण अय्यर, त्याच्यानंतर मोहम्मद सादुल्ला होते, गोपाल स्वामी अय्यंगर होते, माधवराव होते आणि टी टी कृष्णमाचारी होते. पण यांच्या जागेवर हे आजारी पडले, त्यांची तब्येत खराब झाली होती, कोणाला तर बी एल मित्र आणि टी टी कृष्णमाचारी यांच्या नावावर कोणाला तर मग डी पी खैतान. याच्यावर प्रश्न आलेला आहे म्हणून हे थोडं डिटेलमध्ये दिलेले तुम्हाला वाचावं लागेल, कारण मित्र एक प्रश्न आपल्यासाठी खूप काही आहे. व्हिडिओद्वारे नोट्स काढल्यानंतर त्यांना वारंवार वाच, म्हणजे 100% तुला हे ठीक आहे. मग याच्यानंतर नेमक्या समित्या कोणकोणत्या महत्वाच्या काय काय ते तुला आता समजून सांगतो मी, ठीक आहे. एवढं तुला जर समजलं असेल तर खूप सारे, कारण प्रारूप समिती महत्वाची म्हणून ते आपण डिटेलमध्ये बघितली. बाकी बघ आता, आता तुला मी डायरेक्टली दिलंय नावावाईज की संचलन समिती म्हणजे संचलन करायचं एक पूर्ण याचं. आता एक अध्यक्ष कोण होते समित्यांचे, तर तू म्हणशील सर अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसादच होते, म्हणून पूर्ण संचलन पाहण्याचे कोण काम करतील तेच. कार्यपद्धती संचलन म्हणजे काय, संचलन करणे पूर्ण कामकाज पाहिजे म्हणजे ते काम कोण करीन मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कार्यपद्धती नियम, नियम बनवायचे काम कोण करीन, जो अध्यक्ष राहतो तोच. आणि अध्यक्ष राजा कोण होता, राजे कोण होते आपले डॉक्टर राजेंद्र प्रसाद, कारण अध्यक्षच होते ते. आणि त्याच्यानंतर वित्त व स्टाफ, माता पहा इथून तुम्हाला सांगतो, समजा एखादी व्यक्ती संचलन करतोय, संचलन करतोय म्हणजे तो तिथला मुख्य असेल आणि तो मुख्य असेल तर त्याला काय बनवणं पडेल, त्याच्यासाठी कायदे म्हणजे नियम बनवणं पडेल. म्हणजे आता हे लक्षात ठेवायसाठी, हा तुमच्या लक्षात ठेवायसाठी, जसे कसं लक्षात ठेवायचं की आता कार्यपद्धती कशी चालेल बुवा आपली, या गोष्टीचं त्याला संचलन करणं पडेल आणि ते संचलन करण्यासाठी त्याला कोण लागतील, लोक लागतील, म्हणजेच काय आले, कर्मचारी लागतील, बरोबर. म्हणजे स्टाफ, इथं कर्मचारी म्हणजेच काय लागेल, स्टाफ. आणि स्टाफला काय देणं पडेल, त्याला वित्त देणं पडेल. काय देणं पडेल त्याला, वित्त. आणि संविधान समितीचे अध्यक्ष कोण होते रे, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे त्याच्यातले मुख्य व्यक्ती होते. आणि त्या मुख्य व्यक्तींनी मग या तीन गोष्टी संचलन केले. संचलन करण्यासाठी कार्य करणं पडले म्हणजे कार्यवाही म्हणजे कार्यपद्धती नियम समिती कोणाची ते कार्य बनवण्या कार्य म्हणजे कार्य करणाऱ्या लोकांचे नियम समिती कोण होते अध्यक्ष, तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. आणि त्या कामासाठी कोण लागत होते, स्टाफ लागत होते. स्टाफला काय द्यावं लागत होतं, वित्त. वित्त म्हणजेच काय, पैसे. आणि या तिन्ही गोष्टींचे अध्यक्ष कोण होते मग, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ठीक आहे. त्याच्यानंतर अजून राष्ट्रध्वज समिती. ठीक आहे, राष्ट्रध्वजाबद्दल थोडी माहिती पाहून घ्या, आपल्याला माहिती पाहिजे थोडी जरा. आता राष्ट्रध्वज जर म्हणला तर सर्वात पहिल्यांदा येतं राष्ट्रध्वज. आता राष्ट्रध्वजाबद्दल जर म्हणलं तर आपल्याला माहिती आहे केसरी, पांढरा, हिरवा त्याच्यात रंग आहे. त्याच्यानंतर त्याच्यात अशोक चक्र आहे. काय आहे, अशोक चक्र. अशोक चक्रात किती स्पेक्स आहेत तुम्हाला सांगाल सर, 24. किती आहे म्हणजे किती काड्या आहेत त्याच्यात साध्या भाषेत आपल्या तर 24. त्याच्यानंतर तुम्हाला एक प्रश्न आलाय की ध्वज संहिता कधी आली, काय ध्वज संहिता, संहिता संहिता म्हणजेच काय, त्याची नियमावली. नियमावली कधी आली तर 2002 मध्ये. हे लिहून ठेवायला खूप कामाचं आहे. ध्वज संहिता कधी आली तर सर 2002 मध्ये आली. आणि आमचा ध्वज कधी मान्यता मिळेल ध्वजाला सर 22 जुलै. कधी, 22 जुलै. कधी, 22 जुलै 1947. कधी, 22 जुलै 1947. वाटलंच तिकडे लिहून देतो दुसऱ्या ठिकाणी. हा, ध्वज संबंधी माहिती आपण पाहू. ध्वज संहिता कधी आली रे सर, ध्वज संहिता आली 2002 मध्ये. कधी आली, 2002 मध्ये. त्याच्यानंतर ध्वजाला मान्यता कधी मिळाली, मान्यता मिळाली सर 22 जुलै. कधी मिळाली, 22 जुलै 1947. कधी मिळाली, 22 जुलै 1947. आमच्या ध्वजाचे डायमेन्शन काय रे, 2:3. म्हणजे आता हे ब्रीथ इंटू लेंथ, हा ब्रीथ इंटू लेंथ म्हणजे काय, रुंदी गुणिला लांबी, कारण लांबी 3 असते आणि उंची किंवा आडवाई त्याची हे किती असते, 2च असते. हा 3 आणि हे 2 असते. ठीक आहे, एवढं समजलं, एवढं जर आपल्या ध्वजाबद्दल माहिती असतं आपल्याला तरी काही विषय. ठीक आहे, पिंगली व्यंकय्या यांनी काय केलं, त्याचं डिझाईन केलं होतं, एवढं तुम्हाला माहिती असेलच. त्याच्यानंतर ठीक आहे, मग त्याच्यानंतर पहा संघ राज्य, संघ राज्य आणि प्रांतिक. आता संघ राज्य पाहू आपण.
संघ राज्य म्हणजे काय? ते आपलं राज्य, देश, बरोबर. मग आता देशाचं सगळ्यात जास्त मेन काम कोण पाहतं? त्या देशाचे हेड कोण होते रे? आता देशाचे हेड कोण होते? पहिले प्रधानमंत्री आपले तुम्ही सर पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण होते तेव्हाचे? पंडित जवाहरलाल नेहरू. संघ नाव दिसलं, संघ नाव दिसलं काय ठेवायचं म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे, येऊ शकतो प्रश्न आला तर, आतापर्यंत काय आला नाही, पण आला तर येऊन जाईल. आला तर काय मग संघ राज्य, संघ राज्य संविधान, हे पहा संघ राज्य संविधान समिती, संघ राज्य अधिकार समिती. कोण आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. कोण आहे? पंडित जवाहरलाल नेहरू. संघ नाव दिसलं, संघाचे अध्यक्ष म्हणजे पंतप्रधान कोण होते तेव्हा? तर मग पंडित जवाहरलाल नेहरू लगेच. त्यानंतर प्रांतिक आहे, प्रांतिक संविधान समिती म्हणजेच काय की सगळे जे प्रांत आहे, कारण तुम्हाला माहिती तेव्हा आपला भारत जवळपास 565 तुकड्यांमध्ये विखुरलेला होता, म्हणजे ते प्रांतांमध्ये विखुरलेला होता आणि त्या सर्व प्रांतांना एकत्र जोडण्याचं काम कोणी केलं रे? तर वल्लभभाई पटेल यांनी केलं. तुम्हाला पण माहिती की त्यांना लोह पुरुषच का म्हणलं जातं? कारण त्यांना 65 हे जे 565 जे आपले पूर्णपणे होते ना, त्यांना जोडण्याचं काम कोणी केलं होतं? सरदार वल्लभभाई पटेल यांनी केलं होतं. त्यामुळे त्यांना आपण लोह पुरुष म्हणतो. म्हणून प्रांतिक समिती म्हणजे प्रांतांना जोडण्याचं काम कोणी केलं होतं? सरदार वल्लभभाई पटेल. म्हणून त्यांच्या कोणत्या कोणत्या समितीचे अध्यक्ष होते मग? प्रांतिक समितीचे अध्यक्ष. त्याच सोबत एक समिती होती पहा, मूलभूत अधिकार, की लोकांचे मूलभूत अधिकार अल्पसंख्याकांचे हक्क समिती. म्हणजे तुम्हाला मूलभूत अधिकार म्हणजे तुमचे जे तुम्ही आता चालता फिरता बोलता, हा त्याच्यानंतर इकडे तिकडे हिंडता किंवा स्वातंत्र्य तुम्हाला समतेचं जे काही तुमचे मूलभूत अधिकार आहे आपले जे भाग 3 मध्ये येतात, कलम 12 ते कलम 35 पर्यंत येतात, हे सर्व यांच्याबद्दल पूर्णपणे जी समिती होती ती कोणाच्या अध्यक्षतेखाली होती मग? सरदार वल्लभभाई पटेल यांच्या. की भाईने बोला ना फिरने का तो फिरने का, ठीक आहे. मग सरदार वल्लभभाई पटेल यांच्या अध्यक्षतेखाली काय होते आपलं मूलभूत अधिकार व अल्पसंख्याकांची समिती. त्याच्यानंतर अल्पसंख्याक हक्क समिती, याच्या त्या उपसमिती, आता याच्या काही उपसमिती आहेत, हा ही मेन समिती, त्याच्या या उपसमिती आहेत. आता या उपसमितीचे एक होते HC Mukherjee, Harishchandra Mukherjee आणि याचे JB Kripalani. कोण होते? JB Kripalani. मूलभूत अधिकार उपसमिती, ही दोन्ही उपसमिती होत्या कोणाच्या? या दोन्हीच्या. कोणाच्या उपसमित्या होत्या या? म्हणजे आपली मेन समिती कोणती होती रे? मूलभूत अधिकार अल्पसंख्याक समिती. आणि त्याच्या दोन उपसमित्या कोणत्या होत्या? अल्पसंख्याक हक्क समिती आणि मूलभूत अधिकार समिती. म्हणजे अल्पसंख्याकांना जे हक्क भेटायला पाहिजे त्याच्यासाठी एक समिती नोंदली की जा अल्पसंख्याक जे लोक त्यांना काय हक्क भेटायला पाहिजे ते काढून आणा, ते आपण कशात टाकू मग आपल्या संविधानामध्ये टाकू. हे जे JB Kripalani होते त्यांना काय सांगितलं? JB Kripalani म्हणजे हे पहा, JB Kripalani होते त्यांना काय सांगितलं की मूलभूत अधिकार लोकांना आपण काय काय मूलभूत अधिकार दिले पाहिजे, जा झांबलून आणा, आपल्याला ते कशात टाकणं आपल्या राज्यघटनेमध्ये टाकणं. त्याच्यानंतर झेंडा समितीचे अध्यक्ष कोण होते? JB Kripalani. हे विचारणार नाही, नाही बी केलं तर चालेल.
सुकाणू समिती विचारलेलं आहे, एम के मुन्शी. काय? स्टेट समिती म्हणजेच काय की सल्ला देणारे. कोण सल्ला देणारे कोण होते? तुम्हाला माहिती की एम के मुन्शी कोण होते? सल्लागार समितीचे अध्यक्ष होते. किंवा सुकाणू म्हणजेच काय त्यांच्यावर लक्ष ठेवणारे, त्यांना सल्ला देणारे कोण होते मग? एम के मुन्शी, सल्लागार समितीचे अध्यक्ष. ठीक आहे. त्याच्यानंतर वित्त व स्टाफ उपसमिती होती, एल सिन्हा नका करू काही कमी. आणि मसुदा समितीबद्दल आपण आता डिटेलमध्ये पाहिलं, ज्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ठीक आहे, ज्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढं तुम्हाला समजलं असेल मसुदी समित्यांबद्दल. तर याच्यावर प्रश्न आला तरी कोणत्या सालामध्ये आपला प्रश्न चुकायला नाही पाहिजे. पहा, जिथं आलं संचलन, संचलन करणारा हेड असतो, संचलन करला त्याला काय जे कार्य करणं पडतं, कार्यांचे तो काय नियम बनवतो, काय बनवतो मग तो संचलन जर करतोय, जे काही तिथे कार्यवाही होणार त्याचे काय बनवतोय तो नियम बनवतोय. आता नियम बनवायसाठी त्याला काय लागणार आहे? स्टाफ लागणार आहे. स्टाफ लागणार, त्याला काय देणं पडणार आहे? वित्त देणं पडणार आहे. आणि मग संचलन समिती, कार्य समिती म्हणजे कार्यांसाठी जे नियमावली समिती, तसेच वित्त व स्टाफ समिती, या तिन्ही समित्यांचे अध्यक्ष कोण होते मग? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्याच्यानंतर संघ राज्य नावाचे दोन शब्द किंवा संघ आलं की जसं की पहा संघ राज्य संविधान समिती व संघ राज्य अधिकार समिती याचे अध्यक्ष कोण आले मग? डॉक्टर पंडित जवाहरलाल नेहरू. आणि ध्वजासोबत तुम्हाला सांगितलं मी, ध्वज समिती जी काय होती त्याचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कारण ध्वज हा मेन आहे आणि तो ठरवण्याचा अध्यक्ष हा बी कोणाला मेन माणसं. मग संघराज्य आलं की त्याचे अध्यक्ष कोण आले आपले? पंडित जवाहरलाल नेहरू. प्रांतिक संविधान समिती म्हणजे प्रांतिक, प्रांतासाठी प्रांतांना जोडण्याचं काम कोणी केलं? सरदार वल्लभभाई पटेलांनी. मग प्रांतामध्ये कोणाला जोडल्या गेलं? तर मग सर आपले अल्पसंख्याक लोकांना जोडल्या गेलं. तसेच मग त्यांच्या मूलभूत अधिकारांबद्दल आपण विचार केला. म्हणजे आता मी गोष्ट सांगतो तुम्हाला फक्त, असं खरं नाहीये की म्हणजे लोकांना आपण काय मूलभूत अधिकार द्यायला पाहिजे याच्याबद्दल ती समिती होती, आणि अल्पसंख्याकांना काय हक्क द्यायला पाहिजे त्याच्याबद्दल समिती होती. पण आपल्याला माहित असायला हवं की सर काय झालं माहिती का, जे आपले सरदार वल्लभभाई पटेल होते ना, यांनी काय केलं की अल्पसंख्याक लोकांना ना जोडलं. काय केलं? पहिली गोष्ट तर काय केलं त्यांनी, प्रांतांना एकत्र आणलं. म्हणजे प्रांतिक समितीचे अध्यक्ष कोण झाले मग सर? सरदार वल्लभभाई पटेल झाले. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं सर, मग त्यांनी काय केलं तर ते जे लोक आणले त्यांनासाठी जे मूलभूत अधिकार, त्यांच्यातले काही लोक कसे होते, अल्पसंख्याक होते, तर त्यांच्यासाठी सुद्धा काही अधिकार कसे बनवायचे, मग याची सुद्धा समितीचे अध्यक्ष कोण झाले मग आमचे सरदार वल्लभभाई पटेल झाले. आणि त्याच्यानंतर मग सुकाणू समिती म्हणजे आम्हाला सल्ला देणारे कोण होते, ते एम के मुन्शी होते, कारण सर्वात पहिलं ड्राफ्ट त्यांनीच बनवलं होतं. आणि त्याच्यानंतर वित्त व स्टाफची उपसमिती एल के सिन्हाने केलं आणि मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. एवढं पाठ करून टाकलं तुम्ही अर्धा आहे. ठीक आहे, एकदा रिव्हिजन मारा अजून 100% जमून जाईल कार्यक्रम.